नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या हळदीच्या दरात काही प्रमाणामध्ये सुधारणा पाहायला आज मिळत आहे. पण सविस्तर मा संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे भाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे वाशिम. आवक आहे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार एकशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे एक हजार आठशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती हळदीला आलेली आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.